गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सुबोनियो केमिकल लिमिटेड, मराठी प्रतिष्ठान व जळगाव महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने मेहरून तलावाच्या काठावर एक हजार झाडांचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्याला आपण महोत्सव वृक्षारोपणाचा अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने मेहरून तलाव परिसर प्रतिष्ठान खूप चांगल्या रीतीने या परिसरामध्ये उत्तम पर्यटन स्थळ व्हावं म्हणून धडपडत आहे. या परिसरातलं निसर्ग हा अतिशय उत्तम निसर्ग असणार आहे. एक हजार खड्ड्यांची तयारी झालेली आहे. पाऊस थांबला की लवकरच वृक्षारोपण करण्यात येईल. देशी चिंच, इंग्रजी चिंच, आंबा, करंज, फाफडा, आवळा, सीताफळ, जांभूळ, रामफळ अशा सगळ्या प्रकारची फळं या ठिकाणी लावली जाणार आहे. आणि सगळ्या जळगावकरांना विनंती आहे, तारखेकडे लक्ष द्या. लवकरच वृक्षारोपणाची तारीख आपण जाहीर करणार आहोत. प्रत्येकाने आपल्या हातात एक एक रोप घेऊन प्रत्येक नागरिकाने याच्यात सहभागी व्हावं. ढोल ताशांच्या गजरामध्ये हे वृक्षारोपण असणार आहे, याकडे लक्ष ठेवावं.